तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या बा आता हे गुलप्यावाले भाऊ गेलो होते, तर आम्ही त्याला हे दिलं नळ्या. आमच्या भैयाला म्हणलं गुलप्या घ्यायचा, तो काही नाही म्हणून म्हणजे नाही म्हणतोय तो घ्यायचा. त्याला म्हणलं घे घे, तर नाही म्हणून राहिला. ते एवढं ना म्हणजे पहिले दिलं होत्या आम्ही ना नळ्या, पण मग आता पुन्हा डबल देणं लावल्या. पहिले दिलं होत्या म्हणजे मागाल्या वर्षी दिल्या त्या, त्या पन्नीच्या होत्या आणि काही ड्रीपच्या होत्या. तर मग ते आता म्हणजे राहिलं होते तेवढ्या, तर मग पडेल होत्या, तर उंदरं बी खात होते त्याला, बाजूला पडेल होते त्याच्यामुळं.
हॅलो. अरे ये बघ मजरा.
तर उंदर बी खात होते, तर मग त्याच्यामुळं म्हणलं आता देऊन टाका, काही उपयोग नाही तसा बी ठेवून सनी.
हाँ
आणि काही त्यानं ती भंगार जमा करून ठेवली होती.
हाँ, सौ रुपये देखते लाएंगे,
हे बा ते म्हणजे पाईपाचे तुकडे पडेल होते गंज, ते पण तुम्हाला दिसत गोण्यात म्हणजे भरून ठेवलं होतं ना कावाचे.
देखते लाएंगे. क्या
पण मग आता लोक वाट पाहिले, आता लगे डायरेक्ट चार पाच वाजत आले.
क्या
तर मग ते आत्ताशी आले, म्हणजे ते त्याच्यापासूनच गुलप्या घेत्या कायम.
तीस रुपये दे.
तर मग म्हणे आता देऊन टाकू म्हणे, पहिले द्याल ते, पण मग आता राहील पुन्हा जमा केले जाई ना डबल ती तुकडे.
हाँ,
आणि आता ते ना गोण्यात भरून ठेवले, आता मोजले दोन तीन किलो भरले वाटतं ते.
लाएंगे ये.
हे पहा आता त्याला म्हणलं गुलफ्या खायचं, ते गुलफे खायचं बी नाही म्हणून राहिले पोराला.
हाँ
आता त्या नळ्या मोजाच्या वावरामध्ये पडेल होत्या, विहिरीजवळ पडेल होत्या त्या, तर मग त्या विहिरीजवळून आणल्या.
हाँ, पूर्व आकी आकी तरफ है ना.
ते फोनावर बोलू राहिले वाटतं ते भाऊ, तर मग त्याच्यामुळं आवाज येऊ राहिला.
हाँ,
तर आता त्या नळ्या मोजाच्या राहिले म्हणजे बांधल्या, आता बांधून ठेवले, पण मग आता मोजाच्या बाकी द्या,
दे काटा.
मोजणं लावलं ते ना. आता किती भरत्या काय मी,
चौदा किलो.
चौदाच भरल्या का?
हाँ,
आणखी नाटकं चालतच ना.
आकडी चालत होती का?
ते गिराम राहतं ना हलकं.
थोडंफार जाऊ दे आता, ती बिचारी उन्हात तानाची हिंटे जाऊ दे, एवढं तेवढं की गरम कुठे धरतो, राहू राहिलं ते एवढं तेवढं.
हाँ,
काय किलो घेतलं भाऊ ते?
हे तीस रुपये.
तीस रुपये किलो. पहिले नाही मी शिल्लक दिलं तर बरं, आता त्याला कमी दिलं तरी म्हणलं जाऊ दे तिकडे, काहीतरी एवढं हे करत बसा. किती किलो भरलं भैया ते?
चौदा.
चौदा किलो.
चौदा किलो भरलं म्हणे, तर तीस रुपये किलो गेलं. गुलफी खाय ना मग तू, काहून
नाही.
घे ना, त्याच्या बी जीवर येतं खायचं, उन्हाचं खातो तेव्हा असं या टायमाला जीवर येत त्याच्या खायचं. खाय ना भैया, दीदीला बी दे.
चारशे वीस.
ते टोटल लावणं लावलं आता ना,
एकशे सदतीस झाले त्याचे, म्हणजे चारशे वीस.
चारशे वीस रुपये झाले म्हणते एवढ्या नळ्यात.
पाचशे सदतीस.
आपण घ्यायला जावं तर किती महाग भेटतं.
पाचशे सत्तावन्न.
ते चालू आहे त्याचा हिशोब लावणं आता.
झालं.
एकदा फोटो दे.